महिलांनी हात चलाखीने तरुणाच्या बॅगेतील 1,49,000 रुपये लंपास केल्याची घटना येवल्यातील स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये घडली आहे. शेतीच्या कामासाठी हा तरुण पैसे काढण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडिया शनी पटांगण परिसर येवला येथे आला होता. या तरुणावर पाळत ठेवत या दोन महिलांनी बँकेतच ही चोरी केल्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. तालुक्यातील धुळगाव येथील तरुण शुभम दत्तात्रय बोडके हा state bank of India Yeola शाखेमध्ये पैसे काढण्यासाठी आला होता. यावेळी त्यानं 1,49,000 रुपये आपल्या खात्यातून काढून आपल्या आईच्या खात्यामध्ये टाकण्यासाठी पुन्हा कॅश काउंटरवर गेला असताना पाठीमागून सलवार कुर्ता घातलेल्या दोन महिलांनी हातचलाखी करत शुभमच्या बॅगेवर ओढणी टाकली आणि हातोहात बॅगेतील 1,49,000 रुपयांची रक्कम काही क्षणात लंपास केली. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून येवला शहर पोलीस ठाण्यामध्ये दोन अज्ञात महिलांविरोधामध्ये तक्रार देण्यात आली आहे. येवला शहर पोलीस आता सीसीटीव्हीच्या आधारे या महिलांचा शोध घेत आहे. पुढील तपास येवला शहर पोलीस करत आहे. न्यूज पोलखोलसाठी नासिर पठाण, नाशिक.